नमस्कार मैत्रिणींनो, tasty treats चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मटण बनवणार आहोत. मटणाचा तांबडा रस्सा आणि सुक्कं मटण एकदम झणझणीत असं बनणार आहे आणि कोल्हापूर स्टाईलमध्ये बनवणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पहिल्यांदा आपण मसाला करून घेऊया. तर मी मसाला भाजण्यासाठी पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये एक चमचा जिरे घालायचं आणि दोन चमचे होईल एवढं धने, दोन म्हणजे दीड चमचा चालतं. तीन चमचे तीळ घेतलेला आहे आणि आता हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर अर्धा किलो मटण आहे, अर्धा किलो मटणसाठी मी हा मसाला काढलेला आहे. तर आता ह्याला काढून घेऊया आणि परत तेच पातेलं ठेवून त्याच्यामध्ये आपण खडे मसाले भाजूया. दोन पांढरे वेलदोडे, एक तेजपत्ता, चार पाच लवंग, दोन दालचिनीचे तुकडे, एक मसाले वेलदोडा आणि एक बदाम फूल घालायचं आहे. तेही आपण भाजून घ्यायचं, म्हणजे मसाला बारीक होतो एकदम. आणि आता खोबरं भाजून घेऊया. खोबरं एक वाटी आहे बरोबर, ओलं खोबरं घातलेलं आहे. जर ओलं खोबरं नसेल तर वाळलं खोबरंसुद्धा वापरू शकताय. आता हे खोबरं पण गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपण भाजायचं आहे. तर खोबरं भाजल्यानंतर आपण काढून घेऊया आणि त्याच पातेल्यामध्ये आपण एक चमचा तेल घालायचं आणि एक मीडियम साईजचा कांदा घालायचा आहे. तो व्यवस्थित आपण भाजून घ्यायचा. एक आलं एक इंच, दहा ते बारा लसूणच्या पाकळ्या आणि हे सगळं आपण व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आता गॅसवर कुकर ठेवायचा आणि कुकरमध्ये मी एक तांब्या पाणी ठेवलेलं आहे. त्याच्यात एक चमचा हळद घालायची आणि एक चमचा मी मीठ घातलेला आहे. हे पाणी उकळून घ्यायचं आहे आणि उकळेपर्यंत आपण मटण धुवून घेऊया. तर मी अशी चाळण घेतलेली आहे, चाळणीमध्ये मटण घालून घ्यायचं आणि मटणाचे तुकडे करायचे आहेत, म्हणजे जसे मीठ तुम्हाला आवडतील तसे मीडियम साईजचे वगैरे, एकदम मोठे असल्यामुळे मी असं तोडून घेतलेलं आहे. याला दोन ते तीन वेळा आता धुवून घेऊया. आणि बघा पाणीसुद्धा उकळी आलेली आहे आणि त्या पाण्यामध्ये मटण घालून घ्यायचं. आणि आता झाकण ठेवून कुकरला लो फ्लेमवर दोन शिट्या काढायच्या, म्हणजे मटण एकदम छान शिजलं जातं. तर मसालाही थंड झालेला आहे, त्याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करायची आणि सगळा मसाला आपण बारीक करून घेतलेला आहे. तर बघूया आता मटण शिजले का.
तर बघा मटण किती छान शिजले. तर आता हे कुकर साईडला ठेवूया आणि ज्या भांड्यामध्ये आपण मसाला वा-, भाजलेला आहे तेच पातेलं ठेवायचं आहे आणि त्याच्यामध्ये मी मोठा एक चमचा तेल घातलेला आहे आणि जो बारीक करून घेतलेला आहे मसाला तो घालायचा आणि व्यवस्थित मिक्स करायचा. त्यानंतर कोल्हापुरी लाल तिखट दोन चमचे घातलेले आहेत. चवीपुरतं मीठ घालायचं. मीठ थोडं जपून घालायचं कारण की मटण शिजतानाही आपण मीठ वापरलेलं आहे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि तेल सुटेपर्यंत मसाला भाजून घ्यायचा. आता ह्याच्यामध्ये जे मटण शिजवून घेतलेलं पाणी आहे ते घालायचं आणि आता हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून ह्याला उकळी काढून घ्यायची आहे. तर मी दुसऱ्या गॅसवर उकळी काढायला ठेवलेली आहे आणि आता दुसरं पातेलं घ्यायचं आणि त्या पातेल्यामध्ये मी एक चमचा तेल घातलेला आहे. त्याच्यात एक मीडियम साईजचा कांदा चिरून घालायचा आणि कांदा व्यवस्थित भाजला की जो राहिलेला मसाला आहे तो घालायचा आणि प-, तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये आपण कोल्हापुरी लाल तिखट तीन चमचे घालायचं. तिखट तुम्ही तुमच्या हिशोबाने ठेवा, म्हणजे कमी किंवा जास्त लागत असेल तर. आता ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ पण घालूया. बघा मसाला भाजलेला आहे चांगल्या पद्धतीने. आता ह्याच्यामध्ये जे शिजवून घेतलेलं मटण आहे ते घालूया आणि मटणा मटण घातल्यानंतर थोडंसं पाणी घालायचं आहे. ज्या भांड्यात मी मसाला ठेवला होता तेच धुवून घातलेलं आहे. तर झाकण ठेवून एक दोन मिनटं शिजवून घ्यायचं परत मसाल्यामध्ये मटण. तर बघा किती छानपैकी शिजलेलं आहे आणि तवंग पण किती छान आला आहे. तर रस्सा आणि मटण तयार आहे. तुम्ही बघू शकता किती छान झालं आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.